नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय सप्टेंबर महिन्यात टोमॅटोचे बाजारभाव वाढणार की पडणार, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. शाहू वराटीच्या आपण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुक्यात माहुली गावामध्ये आपण या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, ज्यांचा पहिला तोडा व्हायच्या अगोदर हा व्हिडिओ तुम्हाला दिला होता की कसं मार्गदर्शन घेतल्यानंतर काय होऊ शकतं, त्या संदर्भात तो पाठीमागे व्हिडिओ बघायचा असेल या शेतकऱ्याचा तर डॉक्टर किसानच्या चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओचा विषय असा आहे, जास्त ताणणार नाही, सांगणार आहे तुम्हाला 100% की सप्टेंबर महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव वाढणार की पडणार, त्या संदर्भात व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी शेतकऱ्याची प्रतिक्रिया दादा या ना, बारीक रिमझिम पाऊस चालू आहे, घ्या छत्री घ्या, काही विषय नाही. आपला हा शाहू वराटीचा प्लॉट आहे, बरोबर?
हो हो.
मी म्हणजे नारळच माझ्या हाताने फोडलं होतं पहिलं तर चालू 6 माझ्या अंदाजे 6 ऑगस्टला
फोडला, चालू करा कॅमेरा. हो. सहा सहा सातला.
7ला तुम्ही पहिला तोडा केला.
हो हो हो.
आज साधारणतः 25 ऑगस्ट आहे, म्हणजे एक एवढ्या तेवढ्या 15-16 दिवसामध्ये किती तोडे केले तुम्ही?
हम्म. सात तोडे झालेले.
7 तोडे झाले.
हम्म.
1.5 एकर क्षेत्र आहे.
150 एकर.
एक किती 700-800 कॅरेट गेले का?
हो.
गेले. आणि एक टॉपचा बाजारभाव काय मिळाला तुम्हाला?
700 कॅरेट गेले. 1000 रुपये.
1000 रुपये. आणि काल परवा शेवटचा तोड्याचा म्हणजे शेवटचा म्हणजे काय भाव मिळाला तरी?
कालचाच तोडा होता. हो, कालचाच तोडा. तो 600 नाही, 580 रुपये भेटला.
580 रुपये भेटला.
हम्म, हम्म.
आणि आपला व्हिडिओचा विषय की सप्टेंबरमध्ये बाजारभाव वाढणार की पडणार. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला नारायणगाव मार्केटमधून सुरुवातीला ऑगस्टच्या व्हिडिओ दिला होता की ऑगस्ट एंडिंगला थोडा बाजार त्या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलो दरापर्यंत येईल आणि त्यानंतर सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यात परत एकदा 25-30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 50 ते 60 रुपये किलो दर सप्टेंबरमध्ये होणार आहे. म्हणून सप्टेंबरचा अंदाज तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा होता की सप्टेंबर महिन्यामध्ये पण त्याच्यासाठी या रिमझिम पाऊस असेल. आता हे प्लॉट समजा 7-8 तोडे झाले, शेतकऱ्याचे 700-800 कॅरेट गेले, अजूनही माल तेवढाच 500-600 कॅरेट निघू शकतो.
कॅरेट.
500 जरी त्या ठिकाणी त्यांना पैसे झाले, 2 रुपये लावले, 4 रुपये हातामध्ये आले.
हो.
पण जे प्लॉट 15-20 दिवस 25-30 दिवसाचे आहे त्यांना काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी योग्य बुरशीनाशकांचा वापर, योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा वापर हा करणं गरजेचं असणार आहे. परत एकदा गाडेकर साहेब तुमच्याकडे येतो, एक शेवटची प्रतिक्रिया विचारतो. तुमची फ्लावर असेल, लेटचा प्लॉट देखील डॉक्टर किसानकडे आहे, याच्यानंतरचा जो प्लॉट आहे त्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, त्याचे देखील असेच पैसे होतील.
टोमॅटोचा. हो हो.
पण एक फक्त माझा एकमेव प्रश्न असा आहे की व्हिडिओचा विषय जरी असेल सप्टेंबरमध्ये बाजारभाव वाढणार की पडणार, आणि ते वाढणार आहे, ऑक्टोबरमध्ये पडणार की वाढणार तो देखील व्हिडिओ पुढच्या 20-25 दिवसात मी देईल. त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करणं गरजेचं आहे.
माझा प्रश्न असा आहे की वारंवार गेल्या 3 वर्षापासून तुम्ही डॉक्टर किसानकडे टोमॅटो असेल, तुमचं झेंडू पीक असेल, त्याचप्रमाणे टोमॅटो असेल, कांदा असेल, हे पिकं तुम्ही मार्गदर्शन घेता, रजिस्टर करता. याच्या पाठीमागचं एका वाक्यात काय कारण इतर शेतकऱ्यांना सांगाल?
म्हणजे असं आहे की पाऊस असला किंवा ऊन असलं ते बुरशी येते, करपा येतो. जो वेळेत फवारणी केली का एकदम झाड एकदम चांगलं असतं किंवा फळ पण चांगले येतात, फुटवा, फुले, फळ
चांगलं असतं.
चांगलं असतं. हो.
तुमचा मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
97 मोबाईल नंबर आहे 9762823522. राहणार माऊली, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगर म्हणायला सुरुवात करा आता.
अहिल्यानगर. <laughs>
किती दिवस अहमदनगर म्हणायचं आता?
हा ना.
नाव बदललंय आपण, जसं औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर केलं तसं अहमदनगरचं अहिल्यानगर केलंय.
हो.
आणि आपल्यापासूनच आपल्याला सुरुवात करायची, ते तोंडीपाठ झालंय, त्याबद्दल मी तुम्हाला काही दोष देत नाही. मित्रांनो, आपल्याला जे 30, 35, 40 दिवसाचे प्लॉट आहे तिथं फ्लावर ड्रॉपिंग होत आहे, फुलं ड्रॉपिंग होत आहेत, करपा येतोय, जाणतो येतोय, झाड डेव्हलप होत नाही. काही शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी कल्टर सारख्या औषधाचा वापर केला की झाड खूप पळतंय, क्रेटिन 41चा वापर केला मग झाड चालत नाहीये चांगलं. मग त्या संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये मित्रांनो, बाजारभाव 100% वाढल्याशिवाय सप्टेंबरमध्ये राहणार नाही. परंतु पावसाचा सामना करताना आपले प्लॉट देखील चांगल्या पद्धतीत जगवताना आपल्याला जमिनीच्या माध्यमातून जिथं प्लॉट पूर्ण ट्रेसमध्ये आहे, प्लॉट चांगल्या अँगलनी दिसत नाहीये, पिवळा दिसतोय, वरचे शेंडे पिवळे दिसत आहेत, तिथं एकरी 5 litre 4 stroke master root kit 1 नग आणि गूळ 4 किलो हे रात्रभर भिजून देऊन घ्या. हे ॲप्लिकेशन तुम्हाला पण दिलं होतं, काय रिझल्ट वाटले तुम्हाला?
हो, एकच नंबर. फुटवा पण फेकलाय, साईज पण झाली चांगली.
पिंक आणि जे 4 स्ट्रोक असेल, सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि गूळ यांनी साईजमध्ये काय वाटलं तुम्हाला?
साईजच झाली सर त्याची.
झाली ना?
हो.
मार्केटमध्ये काय तुम्हाला आता
माल एक नंबरला जातो मार्केट.
म्हणजे व्यापारी जवळ येतो, 2 रुपये जास्त देतो.
हो हो, मागते उलट व्यापारी येतात, माल गाडीकडचं कधी येणार आहे, गाडीवाल्याला विचारते.
<laughs> मित्रांनो, सप्टेंबरचे बाजारभाव तुम्ही ऐकले, किती वाढणार आहे येत्या 8-10 दिवसामध्ये. खूप चांगल्या पद्धतीत परत एकदा पाठीमागच्या 4-5 दिवसापूर्वीची जी बाजाराची रेंज होती ते दर 20-25 रुपये किलोपासून 40 ते 50-55 रुपये किलो दरापर्यंत दर मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला योग्य बुरशीनाशकांचा वापर करत असताना रिमझिम पावसामध्ये नेचर प्रॉफिट 200 लिटरला 400 ग्रॅम आणि टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही, असा रिमझिम पाऊस आहे, असे पानं ओले, हे फळावर पाणी दिसतंय तुम्हाला, अशा वेळेस तुम्ही तो स्प्रे करू शकता. सूर्यप्रकाश मिळाल्यानंतर तुम्हाला ओरिंडिस अल्ट्रा 140 मिली 200 लिटरला, सिमोडिस 200 मिली जमिनीच्या माध्यमातून पहिलं application master root kit 4 stroke आणि गोळ. त्यानंतर एक 7 ते 8 दिवस जाऊ द्या, त्यानंतर 7 ते 8 दिवसानंतर एकरी 1 लिटर प्लॅटिनम 4 किलो 10 40 40 असा एक ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही ॲप्लिकेशन देऊ शकता. 2 ॲप्लिकेशन झाले. पहिली फवारणी तुम्हाला सांगितली नेचर Profit 400 gram salt of phosphonic acid आणि त्याच्यासोबत Z78 400 gram किंवा टचअप 500 ग्रॅम. त्यानंतर 3 दिवस जाऊ द्या, वरंडीस अल्ट्रा जर सूर्यप्रकाश मिळालाय, पानं कोरडे आहे, वरंडीस अल्ट्रा 140 मिली आणि सिमोडीस 200 मिली. परत 2-3 दिवस जाऊ द्या, फळांना तडे जाऊ नये, स्क्रॅचेस येऊ नये, फळांना तडे जाऊ नये, चिरू म्हणजे वरच्या देठाला चिरा पडू नये, त्यासाठी वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. मित्रांनो, सप्टेंबरमध्ये जरी बाजारभाव वाढणार असतील तर आपल्याला आपल्या पिकाची काळजी घेताना आपल्याला त्या ठिकाणी आपला उत्पादन खर्च देखील त्याच पद्धतीत कमी ठेवून आपल्या उत्पादनात वाढ करणं गरजेचं आहे. मित्रांनो, टोमॅटो असेल, इतर कुठलीही शेती असेल, नीट लक्षात घ्या, इतर कुठलीही शेती असेल त्या संदर्भामध्ये काम करत असताना बाजारभाव खूप जास्त मिळत आहे म्हणून आपला खर्च त्या ठिकाणी वाढवू नका. एकच गोष्ट शेती करताना लक्षात घ्या, डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पन्न जादा. त्या संदर्भात काम करत असताना आपलं कुठलंही भाजीपाल्याचं पीक असो, फळ पिकं असो, बाजारभावाची शाश्वती तुमच्या माझ्या हातात नसताना आपल्याला उत्पादन खर्च कमी ठेवून चांगल्या एक नंबर क्वालिटीचा माल आणि जास्तीत जास्त क्वांटिटी मिळवायची असेल तर योग्य डायरेक्शनने आपण त्या ठिकाणी आपल्या पिकामध्ये काम करत गेलो पाहिजे, तरच आपल्याला चार पैसे आपल्या हातात राहतील. हाच व्हिडिओचा निष्कर्ष होता. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.